पालघरमध्ये एटीएम फोडून लाखोंची रोकड लंपास. रात्री 3च्या सुमारास ही घटना घडली असून चोरट्यांनी एटीएममधून लाखो रुपयांची रोकड चोरून नेली आहे. पालघरमध्ये ऑगस्ट महिन्याच्या पहिल्या तारखेलाच माहीम गावात स्टेट बँकेच्या एटीएमवर चोरट्यांनी धाडसी हल्ला केला आहे. रात्री 3च्या दरम्यान ही घटना घडली असून चोरट्यांनी एटीएममधून लाखो रुपयांची रोकड चोरून नेली आहे. चोरी केल्यानंतर आपली ओळख आणि पुरावे नष्ट करण्याच्या उद्देशाने चोरट्यांनी एटीएमला आग लावली. या घटनेत 3 ते 4 चोरटे एका चारचाकी वाहनातून आले असल्याची प्राथमिक माहिती समोर आली आहे. ही चोरी माहीम बाजारपेठेतील स्टेट बँकेच्या एटीएममध्ये झाली असून चोरीनंतर चोरटे पसार झाले आहेत. या घटनेची माहिती मिळताच पोलिसांनी तपासाला सुरुवात केली आहे.